हाय हाय, इतना सुकून.
Hello guys, good morning. तर आज मी जाणार आहे अशा ठिकाणी जिथे पहिलं ताजमहल बनलेलं आहे आणि म्हणजे आग्र्याला बनायच्या आधी तिथं बनलेलं होतं आणि आग्र्याचं बनेपर्यंत तिथं मुमताजची बॉडी ठेवलेली होती असं म्हणण्यात येते. तर बघू कसं आहे ते ताजमहल. शंतनू आणि राज आल्यावर आम्ही लगेच घरून निघालो. मग राज बसला आनंदच्या गाडीवर आणि मी बसले शंतनूच्या गाडीवर आणि मग काय मस्त मज्जाच मज्जा. आणि हा आहे राजूरचा घाट, म्हणजेच बुलढाण्याचा स्वर्ग असंही म्हणता येईल, कारण इथं जे फील भेटतं ना माणसाला ते जगात कुठंच नाही भेटत. इथं येऊन जे रिलॅक्स होते ना ते कुठंच नाही जगात, म्हणजे जे बुलढाण्यात राहतात ना त्याला ते सुख जगात कुठंच मिळत नाही. एवढा भारी असा व्ह्यू, एकदम असं रिलॅक्स वाटते घाटात गेल्यानंतर. आणि बरेच लोक इथे घाट बघण्यासाठी येतात, निसर्गरम्य वातावरण आहे म्हणून ते बघण्यासाठी येतात, पण बुलढाण्यातले लोक तिथं रिलॅक्स फील करण्यासाठी येतात. म्हणजे काय टेन्शन वगैरे असलं ना तिथं जाऊन सगळं विसरू शकतो आपण, असा व्ह्यू तिथं बघायला मिळतो. आणि आता आम्ही थांबलो आहे वाघजाळ फाट्यावर नाश्ता करण्यासाठी. कचोरी आणि चहा हा आहे माझा फेवरेट नाश्ता. पण मला वजन कमी करायचं म्हणून मी नाही काही तर आठ पंधरा दिवसापासून मी चहा बंद केलेला आहे, सगळं गोड बंद केलेलं आहे.
खाओ कचोरी करो मजुरी.
घाटाच्या पुढे निघालो आणि आम्हाला लागला हायवे. तर मग काय निघालो आम्ही डांबरी डांबरीच्या रस्त्यानं मस्त बुर.
आमच्या सोबतच्या दोन नमुने मागच राहिले, ते इतक्या दूर आहेत अजून, ते एक दीड तासावर अंतरावर आहे.
हाय, मैं तो काला हो गया.
याचं तोंड पण कसं झालं धुळीनं. <laughs> हे बाय.
कपडे पाहिजे कपडे. आमचे दोन बैल मागच राहून गेले, आनंद आणि राज. मग तोपर्यंत आम्ही Asawari ताई आम्ही घेतले फोटो काढून.
आणि फायनली आम्ही इथे पोहोचलो आहे. आणि पोहोचल्या पोहोचल्या आमची गाडी बंद झाली बस स्टँड समोरच. पोरं आता गाडीचं काम करताय बाई. पोरानं लय वेळ प्रयत्न केला पण त्याच्याकडून काय गाडी चालू नाही झाली, म्हणून आता आम्ही आलो गाडी घेऊन गॅरेजवर.
काय माहित चष्मा.
गाडी दुरुस्त केली आणि मग आम्ही गेलो लॉजवर. लॉजवर मी फ्रेश वगैरे झाले, कारण मला एक शो आलेला होता बुरहानपूरमध्येच, म्हणून घाईघाई लॉजमध्ये मला काही व्हिडिओ घेता नाही आला. लगेच मी फ्रेश होऊन गेले शोच्या ठिकाणी. मी शोच्या ठिकाणी गेले, काही गाणे म्हटले आणि लगेच मग काय भाऊ आले, तिघं पण आले जेवण करण्यासाठी शोच्या ठिकाणी. फुकट फाकट घेतलं आम्ही जेवण करून. हे बघा. <laughs> इथं आलो नाही तर घेतलं बुवा जेवण इथं लगेच. शोच्या ठिकाणी जाऊन आम्ही फुकटचं तर खाल्लंच, आता आम्ही आलो त्या शोवाल्याकडूनच चहा घ्यायला. चेक्स.
One two three start.
आणि मी हे घेतलं बाई, मी इतक्या वेळेस चहा नाही घेऊ शकत आता.
तुझं कर कुठं.
फाउंडेशन तर फोडला, आता हे बी फोडतो का? मी शो करून आले रूमवर. <laughs> फाउंडेशन तोडलंय ना पोराकडून भरून घेईन मला बी. काय वाजते असं?
गाड्या वाजता. अरे आपली रूम लय भारी नाही का?
आता शो करून आल्यानंतर आम्ही थोडा आराम केला, दहा पंधरा मिनिट म्हणजे पडले होते मी जरा. फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही जातोय ताजमहल बघायला. आम्ही आता ताजमहल पाहायला चाललो आणि या पोरांना ना तोंडावर पाणी मारलं, काहीच केलं नाही, काहीच नाही. आणि ते केस पुरे असे सकाळी धूळ उडली होती येता येता, ते धूळ बी तहीच आहे. तर आता इथं थांबला तो, इथं थांबला तो आता तेल घ्यायसाठी. ते एक रुपयाचं तेल नाहीत का ते बजाज ऑइल, <laughs> डायरेक्ट नाचना. ते वाजवणार आला डायरेक्ट नाचणं चालू करून दिलं गड्यानं रोडवर. हा तेल घ्यायला गेला रे पण ते तेल लावीन तेव्हा त्याचे केस सेट होतील.
आपा
खरंच रे आंघोळ केल्यासारखा दिसू राहिला आता
मग तुम्हाला तर बोललो मी, तेल लावलं की डायरेक्ट हिरो दिसतो.
हिरो डायरेक्ट.
पैसे का आपला.
चला रे यार, चाव लवकर चला. ते तिकडं आरसा पाहायला गेला काय?
खरंच खरंच माणूस की चालू का नाही आता?
अरे आरसा पाहायला गेला का तिकडं? अरे रे रे, तेल कशा काय करायला गेला तो? ते पण त्या आरशात पाहिले,
चाल रे. हो.
पाणी टाकून आला तेलात पाणी. तेव्हा तेल मध्ये पाणी, त्या माणसाकडून पाणी घेतलं गड्यानं. आता हो काटा बी येईन चष्मा बी.
अरे रे फाउंडेशन रे, कपड्याला कोणा लावलं ते आता
मग फाउंडेशन तसंच पाहिजे, तुम्ही फोडलं ना ते तसंच होईल तुमच्यासोबत आता.
माझ्या हाताने लागले ते कोणतरी स्टँड भरोसा तिथे.
अरे का रे तू घरीच जेल बनवतो वाटते राज? का रे घरीच जेल बनवतो का?
राजा खरंच अय खरं सांगा, इमानदारीत कोण आपलं येले फाउंडेशन येणं लावेले.
पाहते. आणि मग आम्ही निघालो ताजमहल बघायला. लोकांना विचारत विचारत जात होतो तर सगळे आम्हाला वेगळाच पत्ता देत गेले आणि आम्ही पोहोचलो ताजमहलजवळ. पण हे वेगळंच ताजमहल होतं, जे आम्हाला बघायचं होतं ते होतं ब्लॅक ताजमहल. आणि आम्ही पोहोचलो इथे, पण इथे येऊन पण भारी वाटलं. आणि मग आम्ही केला बुरहानपूरचा फेमस नाश्ता. आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे काला ताजमहल असं म्हणतात या जागेला. तसं तर ते बंद झालं होतं, पण ते काकाला रिक्वेस्ट केली तर त्यानं चालू करून दिलं. और ये है ताजमहल, काला ताजमहल. भारी वाटते यार इथं तर. फायनली हे बंद झाल्यावर का होईना पण आम्ही इथं पोहोचलो. ते काकाला रिक्वेस्ट केली. आता आतमध्ये तर नाही जाता येणार, पण इथूनच एक नंबर व्ह्यू पाहायला भेटला आम्हाला. एकदम मस्त व्ह्यू इथं. असं घरी जायचं मन नाही राहिलं मला इथून, एकदम भारी वाटू राहिलं. है ना रे पोरा, भारी वाटलं नाही तर?
हो, खूप छान वाटत आहे इथे.
अगं बाई हो,
अक्षरशः इथे उन्हाने
काळ झालं ताजमहल.
काळा झाला ताजमहल.
अक्षरशः इथं उन्हानं ताजमहल काळा झाला म्हणे, चबरा झाला. आणि चांगला बोले
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मार मार. आणि आम्ही आता आलो आहे हजरत शाह की दर्गा पे आणि आता आम्ही जातोय आतमध्ये. इथे येण्याचा आमचा काही प्लॅन नव्हता, पण ताजमहल बघून रिटर्न जातानाच आम्हाला हे ठिकाण दिसलं म्हणून आम्ही इथे आलो. मग आम्ही गेलो एका शॉपमध्ये. तिथं गेल्यावर आम्हाला दिसलं की तिथे जास्त दिवसाचं ठेवलेलं सामान होतं. आम्ही तिथे टाइमपास केला.
फ्लेवर
आणि तिथे एक तास आम्ही भाव केला, काय घेतलं नाही, पण आमच्या भावात दिलं नाही तर काय घेतलं नाही, फक्त एक मोबाईलचं कवर घेतलं.
मले मले भाई मी मेरे अरे अरे अरे
आता आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला.
बाय कट.
मरमर मरमर पाणीपुरी साठी मी मरमर.
मेरे को तीखा मत देना.
अरे आणि पाणीपुरी खाऊन आम्ही आलो आहे मॉलला. इथं येऊन मला लय भारी वाटू राहिलं, कारण मी इथं लयच शॉपिंग केलेली आधी, दोन वर्ष आधी कंटिन्यू इथं शॉपिंग करत होते मी, त्याच्यामुळे मला इथे येऊन लयच भारी वाटू राहिलं. एकदम भारी फिलिंग येऊ राहिली, सगळं ओळखीचं, लगे मस्त या पोरायला मी रस्ता सांगू राहिले. आणि हे आहे माझ्या मोबाईलचं नवीन कवर.
पाचशे रुपयाचं कवर आहे ते सांगणार.
<laughs> आणि फायनली दोन वर्षानंतर मी इथं जेवायला आले प्रेम भोजनालय बुरहानपूर बस स्टँडच्या मागं. जिथली व्हेज कोल्हापुरी मला सगळ्यात जास्त आवडते, एक नंबर भाजी बनते इथं. आणि इथं लोणचं बी स्पेशल आहे, म्हणजे अशी अशी डिश लावतात इथं, पण इथलं लोणचं बी स्पेशल आहे. म्हणजे ते जेवण येईपर्यंत आपण फक्त लोणचं बी खाऊ शकतो, इतकं टेस्टी असते. हे पहा, तुम्ही पाहू शकता हे लोणचं कसं खायला लावलं, <laughs> लिंबाचे लिंब खाणं लावले डायरेक्ट. आणि ही आलेली आहे आमची भाजी व्हेज कोल्हापुरी. व्हेज कोल्हापुरी हा.
पावभाजी विषयी दुसरं आम्ही पावभाजी घर पे खाओ, घर के जैसा खाना खा देगा, यहाँ पे आओ जल्दी. हाँ, काही असं म्हणणं
हम्म हा बोल ना,
मला म्हणलं ते कॅमेरा.
जल्दी आओ और घर जैसा खाना खाओ म्हणते गडी.
जल्दी आओ, घर के जैसा खाना खा के चले जाओ.
आणि हा आलेला आहे आमचा मलाई कोफ्ता. आय हाय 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 हाय. अरे <laughs> सुरसुर के <laughs> तुला टाकू राज,
अंड्यावान दिसू राहिले भाऊ.
गुलाबजाम
टाकू का याच्यात?
प्युअर व्हेज रे.
काय दुसरं नाही ना?
काय म्हणला?
दुसरं नाही ना काही? ते अंड्या गिंड्या सारखं.
नाही रे, अंडा करते मलाई कोफ्ता आहे तो पागल.
अरे गुलाबजामुन, अरे अब्बा गुलाबजामुन.
बाप रे, गुलाबजामुन डायरेक्ट. <laughs> कहाँ से आते ये लोग?
गुलाबजामुन रे. अरे मले रस्सा दे ना.
घेणार आहे बाई मग.
काय गोष्ट आहे भाई तुझ्या?
पोराव कसं जमलं जेवण? जेवण
एक नंबर जमलं पाहिजे डायरेक्ट, विशेष नाही.
काय म्हणतो शंतनू, तो कसं जमलं जेवण?
काय नाही, जेवू द्या मला फक्त सुखानं.
जेवताना बोलत नसतो मी.
अरे बापरे.
आम्ही बोलत असतो तो जेवताना.
हा सांग मग.
एकच नंबर क्वालिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर, याच लागते.
येणंच लागते.
काय तर
हॉटेल प्रेम याच लागते.
प्रेम भोजनालय
हॉटेल प्रेम भोजनालय, बुरहानपूर, बुरहानपूर बस स्टँडच्या माग मागच्या
येणंच लागते.
ऐ, तू तू बोलत नसतो ना रे.
साईडनं याच लागते. क्वालिटी क्वालिटी क्वांटिटी आपण बघू शकता, एकच नंबर.
तर आता आलो आहे आम्ही रूमवर, जेवण वगैरे करून मस्त आता रूमवर आलो.
एकदा.
आणि इथपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिलाच आहे तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. So thanks for watching, bye, good night.